खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष लोकप्रिय उमेदवार अरुण गायकवाड यांनी आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी प्रचारात आघाडी घेतली असून सकाळी 9 वाजल्यापासूनच प्रचार रॅलीला सुरुवात केली. धायरी येथून प्रचाराची सुरुवात झाली. यावेळी प्रचार रॅली वडगाव, नरे, माणिकबाग, रामनगर, वारजे, उत्तमनगर तसेच शिवणे येथे शिवाजी महाराज पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून रॅली पुढे नेण्यात आली. कमी वेळेत पूर्ण मतदारसंघात रॅली काढत अपक्ष उमेदवार अरुण गायकवाड यांनी मतदारांना आपण निवडून आल्यानंतर काय कामे करणार असल्याचा जाहीरनामा आपल्या भाषणात व्यक्त केलाय. तसेच मी निवडून आल्यावर जर कामे केली नाही तर मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचे सांगितले. यावेळी अरुण गायकवाड यांनी प्रचारात आघाडी घेतली. रॅलीमध्ये कार्यकर्ते व वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात होती.
साहेब, आता आमचा प्रचार वारजे माळवाडी, रामनगर, शिवणे, उत्तमनगर, आता इथे कोंडोकोपरा त्या ठिकाणी आलो. एवढा प्रतिसाद मिळायला लागलाय ना, त्याचा विचार प्रश्न नाही साहेब. आता ह्यावेळेस लोक मला प्रचंड बहुमताने निवडून दिले.
काय विजन आहे तुमचं या निवडणुकीसाठी?
आता सध्या विजन जे आहे ना साहेब, भीमराव अण्णांनी कुठल्याही प्रकारचा कुठल्याही ठिकाणचा विकास केला नाही. आता कोंडो कोपऱ्यामध्ये आलेलो आहे बघा, काय बघा रस्त्याची काय परिस्थिती आहे, माणसाला नीट चालता येत नाही, असे रस्ते खराब झालेले आहेत. त्याच्यामुळं सर्व बहुजन मला आता ह्यावेळेस साथ येते. अहो, मी स्वतःहून नाव घेऊन त्यांच्यावर आरोप करतो ना, कारण का त्यांनी कामच केलेलं नाही ना. अहो सराव समज सांगाल, इथं कुठल्याच प्रकारचं त्यांनी काम केलं नाही, कुठल्याही बहुजनाला त्यांनी कामाला लावलं नाही, कुठल्याही ठिकाणी त्यांनी समाज मंदिरे बांधलेले नाही, कुठल्याही ह्या ठिकाणी बुद्ध मंदिर बांधले नाही, कुठल्याही घरकुल त्यांनी मंजूर केलेलं नाही. विकास कसला झाला? विकास काही झालेला नाही आहे. जर विकास म्हणत असते तर बोला ना आम्हाला, आमच्या समस्या आम्ही त्यांना उत्तर देऊ ना. कुठल्याही प्रकारचा विकास झाला नाही. मी आत्ताच मतदानची श्वास साधतोय. कोंडूर आवड्यामध्ये इथं आलो. आता शिवाजी महाराजाला पुष्प अर्पण करून मी आता ही भाषण सांगणारच आहे, भाषणामध्ये सांगणारच आहे मी त्यांना, इथल्या लोकांना.
कुठले प्रमुख मुद्दे घेऊन तुम्ही आता प्रचारात उतरलाय?
आता मेन मुद्दे जे आहेत ना साहेब, हे जो बहुजन समाज आहे त्या बहुजन समाजाला पहिलं मी नोकऱ्या देणार, कारण रोजगार देणार. कारण का त्यांना जर रोजगार नाही दिला तर आपली सगळी बेकारी झालेली आहे. कारण कसं आजकाल तरुण युवक सुद्धा दारू प्यायला लागला, जुगारी खेळायला लागला, वाईट वासनाचे व्यसनी लागायला लागला. जर त्यांना जर रोजगार मिळाला तर ती कुठाने करणार नाही. सकाळी 9ला जातील, संध्याकाळी 6-7ला येतील, घरी जाऊन जेवण करून आराम करतील. आणि सध्या कामच नसल्यानंतर माणूस बेकार होतो, त्या टेन्शनने माणूस दारू सुद्धा पितो.
मतदारांना काय आव्हान करा?
मतदानाला हेच आवाहन करणार आहे साहेब, मला एकदा निवडून द्या, मी ह्या जनतेचं सोनं करेल आणि प्रत्येक घराघरीच गव्हर्नमेंटचा सर्वे करायला लावेल. ओ बाबा, ह्यांना सर्वे करा, यांच्या घरात किती शिकलेले आहेत, काय शिकलेले आहेत, त्या हिशोबाने त्यांना मी नोकरीला लावेल.